दोन हजार सव्वीस मध्ये म्हणजे या वर्षीच्या खरीपात पाऊस पडणार नाही, दुष्काळ असणार आहे, अशा पद्धतीच्या ज्या बातम्या व्हायरल झाल्यात त्याच्यावर आपण जरा सविस्तर आणि सोप्या भाषेत बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. दोन घटना आहेत ज्या समुद्रामध्ये आलटून पालटून घडत असतात, ज्याच्यामुळे दुष्काळ पडणार की मुबलक पाऊस पडणार हे ठरत असतं. त्या दोन घटना म्हणजे एल निनो आणि ला निना. जेव्हा एल निनो सक्रिय होतो त्यावेळेस सरासरी इतका किंवा त्यापेक्षा कमी किंवा दुष्काळ पडत असतो, आणि ज्यावेळेस ला निना असतो तर त्यावेळेस मोठ्या प्रमाणात पावसाळा आपल्याला बघायला मिळतो. आता सध्याची जी परिस्थिती आहे ती ला ला निनाची आहे आणि दोन हजार पंचवीसचा जो पाऊस पडला तो ला निना या स्थितीमध्ये पडला, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात पाऊस आपल्याला झालेला आहे. आता एल निनो म्हणजे काय आपण समजून घेऊया. ज्या वेळेस समुद्राचं तापमान जे थंड असतं मात्र ते अचानक गरजेपेक्षा जास्त गरम होतं आणि मग नंतर त्याला ते वारे वाहून नेताना ते वारे कमकुवत होतात, त्यासोबत बाष्प वाहत नाही आणि अशा वेळी जी स्थिती निर्माण होते त्यामुळं आपल्याला इकडं कमी पाऊस पडतो. मान्सूनमध्ये एल निनोमुळं अडथळा निर्माण होतो आणि म्हणून दुष्काळ सदृश परिस्थिती असते किंवा त्या ठिकाणी कमी पाऊस पडतो किंवा सरासरी इतका पाऊस पडतो. आता हे झालं एल निनो. आणि ला निना म्हणजे काय तर याची उलट प्रक्रिया की ज्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा पाऊस पडतो. या समुद्रामध्ये आलटून पालटून घडणाऱ्या प्रक्रिया आहेत किंवा क्रिया आहेत आपण त्याला असं म्हणू शकतो. हे तुमच्या लक्षामध्ये आलेलं आहे. आता हे कशावरनं ठरलं की यावर्षी एल निनो सक्रिय होणार आणि त्या ठिकाणी खरीप दोन हजार सव्वीस मध्ये भारतामध्ये मान्सून कमकुवत होणार आणि याच्यामुळे पाऊस कमी पडणार आणि दुष्काळ पडणार, हे जाणून घेऊयात. आता agrowone च्या बातमीप्रमाणे किंवा त्यांनी सांगितल्याप्रमाणे ज्या काही जगातल्या संस्था आहेत या संदर्भातल्या फॉरकास्ट करणाऱ्या, त्याच्यामधले एक सिव्हिअर वेदर युरोप आहे, तर ते असं म्हणतायत की दोन हजार सव्वीस मध्ये वर्षाच्या दुसऱ्या सहा महिन्यामध्ये मान्सून कमकुवत होणार आहे. त्यानंतर E C M W F आहे, जे म्हणतात Europe Centre for Medium Range Weather Forecast, ते म्हणतात की बा एल निनो तयार होण्याची शक्यता उन्हाळ्यामध्ये आहे. त्यानंतर अमेरिकाचं नॅशनल ओशनिक ॲटमॉस्फेरिक ॲडमिनिस्ट्रेशन या संस्थेनं दुसऱ्या सहामाहीत एल निनो सक्रिय अठ्ठेचाळीस टक्के सांगितलेला आहे, अंदाज अठ्ठेचाळीस टक्के अंदाज आहे त्यांचा. त्यानंतर दुसरी सहामाही म्हणजे जून ते डिसेंबर हा दुसरा सहामाही असतो. दोन हजार सव्वीसचा पहिला सहामाही आता आपण सुरू केलेला आहे जगणं त्याच्यामध्ये. आणि भारतीय हवामानशास्त्र विभाग महासंचालक यांनी असं सांगितलंय की पुढील काही महिन्यात चित्र अजून क्लिअर होईल. आणि जे भारतीय हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक आहेत तर त्यांनी सुद्धा या जागतिक ज्या संस्था आहेत यांना दुजोरा दिलेला आहे. आता मध्ये याच्यामध्ये एक गोष्ट महत्वाची आहे की शेतकऱ्यांनी पॅनिक होण्याची गरज नाहीये. एल निनो म्हणजे शंभर टक्के दुष्काळ असा त्याचा अर्थ होत नाही. एल निनो असताना अनेक वेळेस बऱ्यापैकी पाऊस पडलेला आहे. एवढं आहे की दहा वीस टक्के सरासरीपेक्षा कमी पाऊस होऊ शकतो, पण एल निनो म्हणजे सरसकट दुष्काळच असं होत नाही. आणि आतापासूनच त्या ठिकाणी अंदाज लावणं मला असं वाटतं हे चुकीचं आहे. एप्रिलमध्ये खऱ्या अर्थानं आपल्याला अंदाज बांधता येत असतो, तेव्हा आपल्याला सगळं सांगता येत असतं. एल निनो, ला निना, त्याच्यानंतर तुमचे वारे, तुमच्या मान्सूनची स्थिती, त्यानंतर तुमचा ओशन डायपोल पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे, ह्या तेव्हा आपल्याला सांगता येत असतं. त्यामुळे आतापासून शेतकऱ्यांनी सहा महिन्यानंतरचं टेन्शन घेणं गरजेचं नाही. आणि तसंही पडू द्या ना एखाद्या वर्षी दुष्काळ, या देशाला कळेल की या देशाला कृषीप्रधान का म्हणतात, या देशातला शेतकरी किती ताकदवान आहे, त्याची आपल्याला किती गरज आहे, त्याला आपण किती कमी लेखतो, त्याला आपण किती कमी भाव देतो, त्याला आपण कसं मारतो, त्याला कसा छळतो, हे जरा कळू द्या या देशाला. मस्तवाल झालाय हा देश जो आपल्याला दोन वेळचं अन्न खाऊ घालतो, त्या शेतकऱ्याच्या ताटात माती घालवतात इथले राजकारणी, इथले पर्यावरणवादी, इथले सगळे लोक. कळू दे त्यांना पण जरा आपली किंमत. त्यामुळं एल निनो, ला निना याबद्दल सध्या फार क्लिअर सांगता येणार नाही, ते एप्रिलमध्ये सांगता येईल. त्यामुळं तो अंदाज आपण तेव्हा तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. मात्र शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याची गरज नाही. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.